सदविचार सदशिला संवादिनी, विकास संवादाची घेऊ लेखणी.
सद्विचार सदशिला संवादिनी, विकास संवादाची घेऊ लेखणी.
अन्यायाला भिडे रणरागिणी,
सखी जननी हीच मानिनी.
Radio Ragini,
Radio Ragini,
radio Ragini.
Radio Ragini.
भवताली जग बदलत राहो, त्याची चिंता करू नको. स्त्री असण्याचा गर्व असू दे, कमीपणा तू मानू नको. तुला वारसा सावित्रीचा, तेज तिचे तू विसरू नको. सीतेपरी कर अग्निदिव्य, तू पाऊल मागे घेऊ नको. झाशीवाल्या मर्दानीचा कधी पराक्रम विसरू नको. अबला म्हणून मागे फिरुनी रडत कधी तू बसू नको. स्त्रियांना शिक्षणाच्या माध्यमातून आत्मविश्वासानं आणि सन्मानानं वागणूक देण्यासाठी स्त्री शिक्षणाचे मुहूर्तमेढ रोवणाऱ्या क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांचा आज स्मृतिदिन. त्यानिमित्त आज आपण रेडिओ रागिणीवरून ऐकणार आहोत सावित्री शिक्षणाची गंगोत्री हा कार्यक्रम. हा कार्यक्रम आपल्यासाठी सादर केला आहे प्राचार्य सीताराम गोसावी आणि प्राध्यापिका सीमा नाईक गोसावी यांनी. चला तर मग ऐकूयात हा विशेष कार्यक्रम. आजच्या कार्यक्रमाचे सादरकर्ते प्राचार्य सीताराम गोसावी सर यांचा आपण थोडक्यात परिचय ऐकूया. सरांनी तुळजाराम चतुरचंद महाविद्यालय बारामती येथे मराठी विभागात 5 वर्ष अध्यापनाचं काम केलं. त्यानंतर रयत शिक्षण संस्था औंध, पुणे, सोलापूर, शिरवळ, मलकापूर, पंढरपूर येथे 20 वर्ष प्राचार्य म्हणून सेवा केली. सरांची ओळख करून देताना मला हे सांगावंसं वाटतं की प्रहार या प्रातिनिधिक दलित काव्यसंग्रहाचं संपादन सरांनी केलं. अस्मितादर्श, साधना, शब्दालय, मिळवणी साऱ्या जणी, बायजा, लोकप्रभा, अन्नीस, स्वराज्य, सकाळ, लोकमत, साप्ताहिक गावकरी या नियतकालिकांमधून सरांच्या कविता प्रकाशित झाल्या आहेत. परिवर्तनवादी कवी अशी ओळख सरांची आहे. राष्ट्र सेवा दल, अंधश्रद्धा निर्मूलन समिती, फुले शाहू आंबेडकरी विचारधारेचा कार्यकर्ता म्हणून सरांची एक समाजात वेगळी ओळख आहे. एकूण 40 वर्ष महाविद्यालयीन आणि पदव्युत्तर स्तरावर मराठी विषयाचं अध्यापन सरांनी केलं आणि अनेक विद्यार्थी घडवले. तर आज हा सुवर्ण योग आपल्याला देखील आला आहे. सरांच्या स्वरचित कविता आपण या कार्यक्रमाच्या माध्यमातून ऐकणार आहोत. निवेदन केलं आहे प्राध्यापिका डॉक्टर सीमा नाईक गोसावी यांनी.
स्त्री शिक्षणाची जन्मदात्री क्रांतीज्योती सावित्री. आज सावित्रीबाई फुले यांच्या स्मृतिदिनानिमित्त आपण सावित्रीबाई फुले यांना अभिवादन करूया ते कवितेतून. वारंवार सदोदित सावित्रीबाई फुलेंच्या कार्याचा आपल्या काव्यातून गौरव करणारे प्राचार्य सीताराम गोसावी यांना मी विनंती करते की सावित्रीबाईंच्या जीवनावरती भाष्य करणारी कविता आपण सादर करावी.
आज 10 मार्च सावित्रीबाई फुले आणि त्यांचा स्मृतिदिन, त्यानिमित्तानं त्यांना विनम्र अभिवादन करत आहे. सावित्री, तू कर्दनकाळ झालीस काळ कुरतडणाऱ्या रूढींची. सावित्री, तू कर्दनकाळ झालीस काळ कुरतडणाऱ्या रूढींची. नवरा मेल्यावर बाईच्या डोक्यावरचे केस भादरणाऱ्या क्रूरकर्मा समाजाला काय म्हणावे? बाईच्या डोक्यावरचे केस भादरणाऱ्या क्रूरकर्मा समाजाला काय म्हणावे? तू चवताळलीस, नापितांना बरोबर घेऊन जगातला पहिला अभिनव संप घडून आणलास. बाईला माणूसपण बहाल करण्यासाठी तू काय म्हणून केलं नाहीस? ज्योतिबांच्या पुढे टिटवी धरणारी ही जगातली पहिली तूच. ज्योतिबांच्या पुढे टिटवी धरणारी ही जगातली पहिली तूच. सावित्री, सलाम तुला. आमच्याकडे अजून स्मशानबंदी बाईला यांना कुठे न्यावे?
खरंय, सावित्रीबाई फुले यांनी प्रतिकूल परिस्थितीमध्ये नापितांचा संप घडवून आणला. बाईच्या डोक्यावरचे केस भादरणाऱ्या या समाजाला एक धडा शिकवला आणि बाईला माणूसपण द्यावं म्हणून आग्रह धरला आणि ज्योतिबा फुले यांना अग्नी देण्यासाठी स्वतः पुढे सरसावल्या. संपूर्ण जीवनपटच या कवितेमधून व्यक्त झालेला आहे असं म्हणावं लागेल. पुढची कविता सादर करण्यासाठी मी सरांना विनंती करते.
सावित्री, सावित्री, तू नकार दिलास अंधरूढी प्रथा परंपरांना, लढलीस समर्थपणे. तू नाकारलंस दैव बलवत्तर वगैरे वगैरे. तू नाकारलंस दैव बलवत्तर वगैरे वगैरे.
प्रारब्ध नियतीच्या ठिकऱ्या ठिकऱ्या केल्यास कृतीतून, हिंमत दिली जगण्यासाठी. प्राक्तनाचे पुराण संदर्भ धुडकावलेस. कसलं आलंय आमचं नशीबच फुटकं आणि पूर्वजन्मीच्या पापाचं फळ म्हणून हा स्त्री जन्म. सावित्री, तू प्रयत्नवादाचा वस्तुपाठ दिलास. सावित्री, तू प्रयत्नवादाचा वस्तुपाठ दिलास. तू नाकारलास पुनर्जन्म आणि 84 लक्ष योनींचा फेरा. सावित्री, तू सत्यधर्माची पाठराखण केलीस. सावित्री, तू सत्यधर्माची पाठराखण केलीस. स्त्रियांना डांबून ठेवणारा का धर्म असतो? स्त्रियाच पापाचं मूळ आणि भांडार कशा? स्त्रिया शिकल्या तर अन्नात आळ्या कशा पडतात? सावित्री, तुझ्या अशा बिनतोड सवालांनी धर्मसभा अजूनही अनुत्तरितच आहे. सावित्री, तुझ्या अशा बिनतोड सवालांनी धर्मसभा अजूनही अनुत्तरितच आहे.
सावित्रीने काय नाकारलं असेल तर अंधरूढी परंपरा नाकारल्या आणि समर्थपणे या दैव रूढी या गोष्टींच्या ठिकऱ्या ठिकऱ्या केल्या. एक हिंमत होती सावित्रीमध्ये प्रयत्नवादाने समाजाला वस्तुपाठ देण्याची. सत्यधर्माची पाठराखण सावित्रीबाईंनी केली, ती शिकून केली आणि शिकवून केली. दैव यावर विश्वास न ठेवणारी, प्रयत्नवादावर विश्वास ठेवणारी सावित्रीबाई आपल्या सर्वांच्या कायमच लक्षात राहील. यानंतरची कविता आपल्या समोर ठेवत आहेत सर.
सावित्री, सावित्री, तू आणि ज्योतिबाने ग्रंथमहिमा सांगितलास. सावित्री, तू आणि ज्योतिबांनी ग्रंथमहिमा सांगितलास. ग्रंथ आयुष्याला आकार देतात. ग्रंथामुळे मोडकी तोडकी आयुष्य उभी राहतात. ग्रंथ चिकित्सा करायला शिकवतात धर्माची. धर्म माणसासाठी की माणूस धर्मासाठी? सावित्री, तूच सांगितलंस धर्मापेक्षा माणूस मोठा. माणूस असेल तर धर्माला अर्थ. धर्मापेक्षा माणूस मोठा, माणूस असेल तर धर्माला अर्थ. माणूस जगातली सर्वश्रेष्ठ चीज आहे हे तूच सांगितलंस आम्हाला सावित्री. हे तूच सांगितलंस आम्हाला सावित्री.
खूप मोठा संदेश या कवितेतून दिलेला आहे असं आपल्याला वाटतं की धर्म माणसांसाठी आहे की माणूस धर्मासाठी, हा प्रश्न या कवितेतून विचारलेला आहे. धर्मापेक्षा माणूस मोठा आहे हाच या ठिकाणी विचार या कवितेतून सर्वश्रेष्ठ असा विचार देण्याचं काम या ठिकाणी केलेलं आहे. पुढची कविता.
सावित्री, नायगावच्या शिवारातली शेतकऱ्याची पोर. सावित्री, नायगावच्या शिवारातली शेतकऱ्याची पोर विद्यापीठाच्या मनोऱ्यावर झळकली तेव्हा मलाला युसुफजाईला नोबेल मिळाला इतकाच आनंद आम्हाला झाला. शेतकऱ्याची पोर विद्यापीठाच्या मनोऱ्यावर झळकली तेव्हा मलाला युसुफजाईला नोबेल मिळाला इतकाच आनंद आम्हाला झाला. सावित्री, तुला पाहतोय आम्ही अजूनही शेताच्या बांधावर. सावित्री, तुला पाहतोय आम्ही अजून शेताच्या बांधावर. काट्यांचे फास ओढताना, दगडखाणीत दगड फोडताना, दुरडीच्या खेपा मैला मैलाहून आणताना, भल्या पहाटे शेणकूर करताना, गारव्यात ऊस तोडताना, काचोळ काढताना, गवताचे भारे वाहताना. सावित्री, तू खपतेच आहे शिवारात. सावित्री, तू खपतेच आहे शिवारात. रात्रंदिवस बैलासारखी तुझ्या कष्टावरच फुलले शिवार. तुझ्या कष्टावरच फुलले शिवार आणि शिवारातलं गाणं, पण तुझा चेहरा दिसत तर कुठेच नाही.
पण तुझा चेहरा दिसत तर कुठेच नाही. अदृश्य बिनचेहऱ्याची सावित्री, कष्टाच्या ढिगाऱ्यात सर्वदूर, कष्टाच्या ढिगाऱ्यात सर्वदूर.
वा वा. या कवितेतून तर सावित्री वेगवेगळ्या रूपामध्येच आपल्याला दिसते आहे. रात्रंदिवस कष्ट करणारी, काम करणारी, दुर्डीच्या खेपा वाहणारी, काट्यांचे फास ओढणारी, दगडखाणीत काम करणारी, काचोळ काढणारी, गवताचे भारे वाहणारी आणि सतत कुटुंबासाठी झटणारी, रानावनात शिवारात वावरणारी, कष्टप्रद जीवन जगणारी स्त्री या कवितेतून उभी केली आहे. स्त्रीचे कष्ट काही संपलेले नाहीत हेही या कवितेतून सांगितलेलं आहे.
सावित्री, तू बहाल केलेस अक्षरांचे प्रकाशपंख मुक्त आभाळात झेपावण्यासाठी. सावित्री, तू बहाल केलेस अक्षरांचे प्रकाशपंख मुक्त आभाळात झेपावण्यासाठी. तू जागवलीस आमची ज्ञानलालसा, शतकानुशतके धर्मपरंपरेने गोठवलेली. आम्ही मुक्या जनावरागत भेलकांडत होतो दिशाहीन. किती एकींचे आयुष्य वाहत गेली धर्मपरंपरेच्या पुराणात, पुराच्या पाण्यात वाहत जाणाऱ्या लाकडाच्या ओंडक्यासारखी मोजदाद नाही. आम्ही बेदखल होतो, आम्ही बेदखल होतो संस्कृतीच्या पोकळ मनोऱ्यात. श्रुती स्मृतीनं तर आम्ही वर्जच. आम्ही खिजगंतीतही नव्हतो वर्णव्यवस्थेतील चारही वर्णात, आणि ते टेंभा मिरवत होते जगातल्या महान संस्कृतीचा. सावित्री, आम्ही आता उडान भरले आहे. सावित्री, आम्ही आता उडान भरले आहे अक्षरांच्या प्रकाशपंखावरून. चंद्र, मंगळ, धूमकेतू आणि उत्तर ध्रुव, अंटार्क्टिका, एव्हरेस्ट सारे काही सर केले आहे. आभाळाची निळाई सामावून घेत एक एक पाय रोवून उभ्या आहोत आम्ही मातीवर तुझ्यासारखेच. आभाळाची निळाई सामावून घेत पक्के पाय रोवून उभ्या आहोत मातीवर तुझ्यासारख्याच.
स्त्री शिकली आणि समाज पुढे गेला. ह्या अक्षरांचे पंख सर्व स्त्रियांना मुक्त आकाशात झेपावण्यासाठी सावित्रीबाईंनी जी ज्ञानलालसा प्रत्येक स्त्रीच्या, प्रत्येक मुलीच्या मनामध्ये निर्माण केली. त्यापूर्वी काय अवस्था होती? भेलकांडलेलं जीवन होतं. धर्माच्या अवगुंठनामध्ये, अंधश्रद्धेच्या जाळ्यामध्ये किंवा अज्ञान अंधकारामध्ये स्त्री कष्टप्रद जीवन जगत होती. तर त्या संस्कृतीच्या, धर्माच्या, श्रुतीस्मृतींच्या, वर्णव्यवस्थेच्या किंवा जगातल्या महान संस्कृतीचा टेंभा मिरवणाऱ्या सनातन व्यक्तींच्या सर्व गोष्टींवरती प्रहार या कवितेतून केलेला आहे. या अक्षरांच्या प्रकाश पंखामुळे जे बळ, जी ताकद स्त्रीला मिळालेली आहे ती ताकद मोठी आहे. सावित्रीच्यामुळेच आजच्या ह्या लेकी शिकत आहेत आणि शिक्षणामध्ये स्त्रियांचं, मुलींचं प्रमाण हे आता जे वाढतंय त्या सर्व श्रेय सावित्रीच्या ह्या कष्टांना द्यावं लागेल, सावित्रीबाईंच्या या कष्टांना द्यावं लागेल असं.
क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले म्हणजे आमच्या साऊ सर्वांसाठीच्या.
या साऊसाठी काही छोट्या कविता. साऊ तू बांधलंस अक्षरांचं साकव, साऊ तू बांधलंस अक्षरांचं साकव, आम्ही साती समुद्र ओलांडली. साऊ तू बांधलेस अक्षरांचे साकव, आम्ही साती समुद्र ओलांडले.
क्या बात है.
साऊ तू बाईला मुक्त केलंस, साऊ तू बाईला मुक्त केलंस बाईपणाच्या साखळदंडातून. बाईसुद्धा माणूस असते यासाठी तुझा अट्टहास, बाईसुद्धा माणूस असते यासाठी तुझा अट्टहास. साऊ भर दुष्काळात तू माय झालीस, साऊ भर दुष्काळात तू माय झालीस, अर्धपोटी भुकेल्यांची तू जीव जाणलास, पृथ्वीसुद्धा थबकली क्षणभर तुझ्या पुढे. साऊ तू केव्हाच उद्ध्वस्त केलेस जातीचे अभेद्य बुरुज, आम्ही अजून जात पंचायती सोडायला तयार नाही. साऊ तू आमच्या जगण्याची मात्रा, साऊ तू आमच्या जगण्याची मात्रा, एक मात्र आशा चिरंतन, एक मात्र आशा चिरंतन.
या कवितेतून तर सावित्रीबाई फुले यांनी सामाजिक समस्या होत्या त्यांना वाचा फोडण्याचं कामच केलेलं आहे. याचा एक धांडोळाच या कवितांमधून घेतलेला आपल्याला दिसतो. सावित्रीबाई स्वतः शिकल्या, पुढे गेल्या आणि त्याची फळं आता आपण चाखतो आहोत. आपण साता समुद्रापार गेलेलो आहोत. यानंतर दुष्काळामध्ये सावित्री माय झाली अशी एक कवितेची ओळ आहे. म्हणजे सावित्रीबाईंनी दुष्काळामध्ये अन्नछत्र उघडलं होतं आणि 2000च्या वर मुलांना अन्नदान केलेलं होतं. तो संदर्भ या ठिकाणी येतो. आणि जातीचे अभेद्य बुरुज झिडकारून देणारी, जात पंचायती उलथून टाकणारी या सावित्रीबाई फुले यांच्या घटनांना या ठिकाणी उजाळा मिळतोय असं आपल्या लक्षात येतं. सावित्रीबाईंनी विधवांसाठी आधार दिला, बालहत्या प्रतिबंधक गृह स्थापन केलं, पाण्याचा हौद खुला केला. अनेक गोष्टी, अनेक घटना अशा आहेत. प्लेगच्या साथीमध्ये रुग्णांना खांद्यावर वाहून नेण्याचं काम स्वतः केलं. अशा समाजसेवेचे अनेक प्रयत्नवाद सावित्रीबाईंनी केले आणि समाजासाठी सुखद असे क्षण आपण सगळे त्या काळात सावित्रीबाईंनी आपल्यासाठी दुःखाचे क्षण सुखद केले असं आपल्याला म्हणावं लागेल. आणि सर्वांना एक माणूसपणाची झालर सावित्रीबाईंच्या कार्याने या ठिकाणी दिली आणि ती एकच मात्रा होती, ती म्हणजे समानतेची मात्रा.
सावित्रीबाईंची शेवटची कविता. सावित्री तुझं नाव विद्यापीठाला दिलं, सावित्री तुझं नाव विद्यापीठाला दिलं, नायगावची पोर विद्यापीठाच्या मनोऱ्यावर, नायगावची पोर विद्यापीठाच्या मनोऱ्यावर, जिथे तुझ्या अंगावर शेणसडे पडले त्याच भूमीत तुझा हा सन्मान, जिथे तुझ्या अंगावर शेणसडे पडले त्याच भूमीत तुझा हा सन्मान, याला सुडाचा प्रवास म्हणावे का? सावित्री तू पेरलेलं बीज अस्ताव्यस्त उगवत आहे तरारून, या वटवृक्षाखाली आम्ही साऱ्या सावित्रीच्या लेखी तग धरून, आम्ही साऱ्या सावित्रीच्या लेखी तग धरून.
सावित्रीबाई फुले यांनी जातीचे अभेद्य बुरुज भेदून टाकले आणि जिथे या रूढी परंपरा किंवा जे काही समाजामध्ये विषमता होती त्या विषमतेच्या काळामध्ये सावित्रीबाईंना शेणा मातीचा मार खावा लागला, शेणसडे सोसावे लागले. त्याच भूमीमध्ये सावित्रीबाईंचा सन्मान झाला, अशा अर्थाची ही कविता आहे. म्हणजे हे चिंतन या ठिकाणी असं आपल्याला सूचित करतं की सावित्रीबाई फुले यांनी जो त्रास सहन केला त्याची फळं आज आपण सर्वजण चाखतो आहोत. आणि कवी या ठिकाणी म्हणतात की तू पेरलेलं आज ज्ञानरूपाने उगवतं आहे. हा ज्ञानवसा अनेक सावित्रीच्या लेकी आणि हा समाज पुढे घेऊन जाणार आहे. आम्ही सर्वजणी तग धरून आहोत ज्ञानाच्या बळावर, असाच संदेश या कवितेतून मिळतो आहे.
रेडिओ रागिणीवरून आपण ऐकलात क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांच्या स्मृतिदिनानिमित्तचा सावित्री शिक्षणाची गंगोत्री हा विशेष कार्यक्रम. असेच कार्यक्रम ऐकण्यासाठी रेडिओ रागिणी या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. रेडिओ रागिणीवरून प्रसारित होणारे कार्यक्रम कुठेही आणि कधीही ऐकण्यासाठी प्ले स्टोअरवरून डाउनलोड करा रेडिओ रागिणी हे ॲप. ऐकत रहा रेडिओ रागिणी, बारामतीचा अस्सल आवाज.
Radio Ragini.
Radio Ragini.